जमिनीत सर्वात जास्त पाणी कुठे असतं? तर हे एका झाडापाशी. आज एक अशा झाडाविषयी माहिती सांगतोय की याच्या शेजारी जर एखादा बोर मारला, याच्या शेजारी एखादी vihir जर पाडली तर नक्कीच तिथे मोठ्या प्रमाणावर पाणी लागतं. भरपूर लोकांचा अनुभव आहे, भरपूर जी वयस्कर वृद्ध लोकं आहेत त्यांनी देखील आम्हाला सांगितलेलं आहे आणि त्यांच्याच अनुभवातून हा व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहोत. तसेच भरपूर जे काही प्राचीन ग्रंथ आहेत त्याचा देखील आधार या माहितीला असणार आहे. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला ते झाड कुठलं आहे त्याचं नाव सांगणार आहोत, का या झाडाखाली पाणी असतं याची देखील समर्पक माहिती सांगणार आहोत, जेणेकरून तुमचा विश्वास याच्यावर बसेल. आणि व्हिडिओच्या शेवटी एक अशी टिप सांगणार आहोत की ज्यामुळे तुमचे बोरचे किंवा विहिरीचे पैसे देखील वाचणार आहेत. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. पण तत्पूर्वी एक चेतावणी, हा व्हिडिओ पूर्ण माहिती नेटवरनं माहिती गोळा करून लोकांच्या अनुभवावरनं बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे व्हिडिओची माहिती वापर करताना तुम्ही तुमचा विचार करावा, कारण की जमिनीतलं पाणी तसं पाहायला गेलं तर कुणीही बघू शकत नाही, पण काही लक्षणं, काही झाडं, काही खानाखुणा अशा असतात की ज्या जमिनीतील पाणी खरोखर दाखवू शकतात. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. काय झालं, एक आजोबा होते, त्यांनी आम्हाला असं सांगितलं की एका ठिकाणी एक पानाडी पाणी पाहत होता. एक नारळ घेऊन तो कसला तरी विचित्र हालचाली करत होता आणि मग त्याचं पाणी पाहण्याचा कार्यक्रम चालू होता. आजोबा शेजारी बसलेले होते. आजोबांनी आम्हाला डायरेक्ट असं सांगितलं की हा कितीही पाणी पाहू द्या, इथं पाणी लागूच शकत नाही. आता पानाडी एक तासभर तो फिरत राहिला आणि हळूहळू त्याने एक point शोधला आणि त्या पॉईंटवर त्यांनी नारळाने, अंड्याने, अजून कुठल्या लिंबाने असे 2-4 प्रकारे पाणी पाहण्याचा प्रयत्न केला आणि 3-4 पद्धतीचा त्याने आढावा घेऊन तिथे इथं point घ्या असं म्हटलं. बोर मारायला सुरुवात झाली. आजोबा तर त्या क्षणी म्हणाले होते की इथं पाणी लागूच शकत नाही. बोर मारायला सुरुवात झाली. 100 फूट बोर मारला गेला, 150 फूट, 200 फूट, अगदी कोरडा फुफाटाच त्या ठिकाणी बाहेर येत होता. हळूहळू लोकं जमायला लागली. 200 फूट झालं, 250, 300, 350 फूट झालं, 400 फूट झालं, तरी पाण्याचा एक थेंबही येत नव्हता. मग त्यानंतर काही वेळानंतर थोडंसं पाणी त्या ठिकाणी उडालं आणि बास तेवढ्यावरच थांबलं. 450 फुटावर तो बोर थांबवण्यात आला. बोरची गाडी त्या ठिकाणी गेली आणि आजोबांनी सांगितलं की पहा, मी म्हटलं होतं की बोरला इथे जास्त पाणी लागणार नाही म्हणून. मग थोडंसं आम्ही त्यांना विचारलं की तुम्हाला कसं समजलं की इथे पाणी लागणार नाही, किंवा तुम्ही असं काही सांगू शकता की आम्हाला की कुठे पाणी लागू शकतं म्हणून. तर मग त्यांनी थोड्याशा त्यांच्या काळातल्या थोड्याशा गोष्टी सांगायला सुरुवात केल्या. मग ते म्हणाले की 2-3 गोष्टी असतात, त्या जर एकत्र जुळून आल्या तर तुमचं त्या ठिकाणी पाणी लागण्याची शक्यता वाढते, गॅरंटेड सांगू शकत नाही असं ते देखील म्हणाले. पण आता जर तुम्ही म्हणाल की पानाडी तर फार हुशार असतो, पण व्हिडिओच्या शेवटी आम्ही तुम्हाला एक टेक्निकसुद्धा सांगणारच आहोत की ज्यामुळे पाणी लागू शकतं किंवा जे पाणी पाहण्याची योग्य पद्धत आहे. पण त्याआधी आजोबा म्हणाले की जर एखादं औदुंबराचं किंवा उंबराचं झाड असेल तर तिथे पाणी लागण्याची शक्यता असते. पण अजून ते काय म्हणले, औदुंबराचं झाड असेल, त्याच्या शेजारी कुठे एखादं वारूळ वगैरे असेल तर तिथे पाणी लागण्याची शक्यता अजून जास्त दाट होत असते. त्या व्यतिरिक्त दुसरं असं झाड आहे की ज्या ठिकाणी अगदी गॅरंटेड पाणी लागू शकतं, ते म्हणजे आपट्याचं झाड. म्हणजे आपण आपटे म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपण जे सोनं म्हणून जे पानं वाटतो ते आपट्याचं झाड असतं. तर या झाडाखाली देखील भरपूर पाणी लागतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की अगदी 50 फुटावर देखील भरपूर पाणी लागत असतं. पण आता कदाचित आपण असं समजून घेणं अपेक्षित आहे की त्यांच्या वेळेस पाण्याची जी लेवल होती ती भरपूर वर होती. हळूहळू आता पाण्याची लेवल भरपूर खाली गेलेली आहे. जमिनीला ठिकठिकाणी बोर आणि विहिरी पाडून ते काय ड्रेनेज आहे ते झालेलं आहे, त्यामुळे ती लेवल खाली गेलेली आहे. पण तरी देखील आपण एकदम नाकारू शकत नाही. पण आमची एक टिप्स तुम्हाला अशी असणार आहे, ठीक आहे, हे झाड दोन्ही आहेत किंवा अजूनही तुमच्या मते काय काय point असतात किंवा कुठे कुठे पाणी लागतं ते देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. आम्ही त्याच्यावर अभ्यास करून परत एकदा व्हिडिओ बनवू. पण एक लेटेस्ट टेक्नॉलॉजीने युक्त अशा काही टेस्ट आलेल्या आहेत ज्यामध्ये डिजिटल टेक्नॉलॉजी, GPS, GIS याचा आधार घेऊन अगदी जमिनीचं जे काय जिओ मॅपिंग करून अगदी ते रेंज वगैरे घेऊन सेन्सर्सद्वारे पाणी चेक केलं जातं. अर्थातच त्याला खर्च थोडासा जास्त येतो, कारण की ते मशिनरीची किंमत लाख 1.5 लाख रुपये असते. पण त्याने जो point येतो तो एकदम ॲक्युरेट असतो, कारण की जमिनीचं प्रोफायलिंग होतं, म्हणजे जमिनीच्या खाली कोणता खडक आहे, खडकाखाली किती पाणी आहे, पाण्याची लेवल किती आहे, पक्कं पाणी आहे, कच्चं पाणी आहे, पाण्याची कशी स्थिती आहे, अगदी डिटेल म्हणजे सॅटेलाईटचा अभ्यास केला जातो. म्हणजे सर्व हे करून त्याच्यामध्ये डेटा पॉईंट्स घेतले जातात आणि ती पद्धत एकदम अगदी योग्य असते. कारण की लाखो रुपयाचा खर्च आपण बोर मारायला करतो तर 5,000 रुपयाचा खर्च करायला आपण मागं पुढं पाहिलं नाही पाहिजे. तर त्यामुळे आमचं तुम्हाला असं मत आहे की तुम्ही नक्कीच हे जे काही डिजिटल टेक्नॉलॉजीने युक्त जे मशिनरी आहेत किंवा बोर point detection systems आहेत त्याचा वापर तुम्ही करायला पाहिजे. थोडंसं महाग जाईल, पण ही जी काय टेक्नॉलॉजी आहे तर ती अगदी फुलप्रूफ आहे आणि गॅरंटेड याच्याने पाणी त्या ठिकाणी निघत असतं. कुठल्याही नारळाचा किंवा एल रॉडचा, अंड्याचा उपाय, लिंबाचा उपाय करण्यापेक्षा तुम्ही त्या ठिकाणी अशा लोकांना नक्कीच प्रेफर करायला पाहिजे. अशी माहिती कशी वाटली माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा.